पहिले सांगायचं ना. आता आता प्रत्येकाचा नारा कसं काय द्यायचा आम्ही? हे बघ असं. थांब थांब. कोजागिरी पौर्णिमेला.
श्री एकविरा देवी व रेणुका माता मंदिर ट्रस्ट एकविरा देवीचा शारदीय नवरात्र उत्सवाला आजपासून सुरुवात झाली आहे. तर पहाटेची 5 वाजेला काकडा आरती झाली. त्या काकडा आरतीला बहुसंख्य भाविक मोठ्या संख्येने हजर होते आणि सकाळच्या काकडा आरतीला धुळे शहरातले मोलमजुरी करणारे खालचे वर्गाचे सगळे भाविक असतात आणि मोठ्या प्रमाणात ते येतात. त्याचप्रमाणे या ठिकाणी या नवरात्र उत्सव दरवेळेला 9 दिवस तसा असतो, ह्या वेळेला नवरात्र उत्सव 11 दिवसाचा आहे आणि 11 दिवसाचा नवरात्र पाहून आम्ही साधारण बाहेरगावची भाविक जास्त येतील आणि या मंदिरामध्ये बाहेरगावून येणारे मध्य प्रदेश, गुजरात आणि पूर्ण Maharashtra असे तिघं प्रांतातले बहुसंख्य भाविक येतात. त्यांच्या सुविधेसाठी इथं राहण्याची सुविधा पण केली आहे. त्यांना 2 तास 1 तास असं बसायचं असेल त्यांच्याकरता बसण्याची व्यवस्था म्हणून भाविकांसाठी शामियाना मंडप मोठ्या प्रमाणात टाकण्यात आला आहे. घाटावर पण मंडप टाकण्यात आला आहे आणि या ठिकाणी 11 दिवसाचं नवरात्र पाहून जवळजवळ 35 ते 36 कॅमेरे या ठिकाणी लावण्यात आले. सगळे कॅमेऱ्याच्या निगराणीत राहतात आणि या 11 दिवसाच्या याच्यात सगळे या मंदिरामध्ये सामुदायिक कार्यक्रम म्हणजे पाठ वाचन, कुमारिका पूजन, सव्वा पूजन या सगळे कार्यक्रम या ठिकाणी राबवले जातात. आणि कोजागिरी पौर्णिमेला 6 ऑक्टोबर रोजी कोजागिरी पौर्णिमा साजरी करण्यात येईल. त्या दिवशी जागरणाचा कार्यक्रम होईल. जागरणाचा कार्यक्रमाला जळगाव येथून चौधरी परिवारातले जे मंडळी आहे का जागरण करणारे त्यांना पाचारण करण्यात आलं आहे आणि मोठ्या प्रमाणात तोही कार्यक्रम होईल. त्या दिवशी आई भगवतीला 56 भोग अर्पण करण्यात येतो. दुपारी पालखी होते. पालखी झाल्यानंतर सगळ्यांना अन्नदानाचा कार्यक्रम देखील त्या दिवशी करण्यात येतो. तर ह्या 10 दिवसात येणाऱ्या भाविकांसाठी मंदिर प्रशासन आणि पोलीस डिपार्टमेंटनी मोठ्या प्रमाणात बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. पोलीस डिपार्टमेंटचे सर्व अधिकारी या ठिकाणी येऊन गेले, सगळी पाहणी केली आणि त्यांनी चांगल्या प्रकारे बंदोबस्त दिला आहे. आणि आजपासून तर 11 दिवस हा नवरात्र उत्सव चालेल आणि कोजागिरी पौर्णिमा तरी सगळ्या भाविकांनी या उत्सवाचा आनंद घ्यावा, आईचा आशीर्वाद घ्यावा. धन्यवाद.